नमस्कार मित्रांनो, मी संदेश पाटील, sandesh sardekar या यूट्यूबतर्फे तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून एक नवीन व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न चालू होता. काही कारणास्तव काही व्हिडिओ येत नव्हते. आज आपण जाणार आहोत श्री स्वामी परमानंद महाराज यांच्या आश्रम. चला तर आपण आता पुढचा आता प्रवास करूया. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील साधारण 7 ते 8 किलोमीटर दूर असणारं दादर गाव, समुद्रामध्ये असणारं हे गाव, तसं पाहिलं तर चारी बाजूला समुद्र असलेलं हे गाव आणि या कांदलवनामध्येच एक स्थापित असलेलं एक परमानंद आश्रम हे पाहण्यासाठी आपण मित्रांनो जात आहोत. रस्त्याच्या दुतर्फा असणारं कांदलवन आणि त्यातून एक सिमेंटचा रस्ता बनवलेला. समोर ज्यावेळेला गेलो त्यावेळेला तुम्ही पाहिलंच असाल की एक चांगल्यापैकी कमान होती. कमानाच्या खालून जेव्हा आम्ही आतमध्ये प्रवेश केला तेव्हा एक सुंदरसं आणि मोठं एक पांढऱ्या कलरचं मंदिर इथे दिसलं. मंदिरावर असणारा ध्वज हा फडकतच होता. आजूबाजूला प्रशस्त असा अंगण आणि बाजूला असलेला मैदान, सर्व सुखसुविधा असलेलं हे मैदान, पाण्याची सोय पण इथे आहे. आणि मित्रांनो, तिथे आजूबाजूला कांदळवनाची झाडं भरपूर असल्याकारणानं तिथं हिरवीगार अशी शाळ अशी नटलेली आहे. ज्यावेळेला आम्ही गेलो त्यावेळेला मंदिरासमोरच असणारा <clears throat> दोन हत्ती हे येणाऱ्या जाणाऱ्यांचं स्वागत करताना दिसत होतं. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल आता आपण आलो आहोत स्वामी परमानंद महाराज ज्यांची इथं समाधी आहे त्या ठिकाणी आपण दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. प्रत्येक मंदिराशेजारी नंदी असतोच, तसंच शंकराचं लिंग पण इथं प्रस्थापित झालेलं आहे. तुम्ही पाहू शकाल समोर असलेलं आवाडेवे मंदिर आणि मंदिरामध्ये असलेलं स्वामी परमानंद महाराज यांचं एक <clears throat> स्मृतीस्थळ, त्यांची एक मूर्ती स्थापन केलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. समोरच असलेली श्रीकृष्णाची मूर्ती आकर्षक अशी ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. एक संगमरवरी दगडामध्ये प्रस्थापित केलेली मूर्ती किती छान आणि मनमोहक आहे.
येथे असलेले सेवेकरी आम्हाला मंदिरामधील वेगवेगळ्या दालनामध्ये असलेले मूर्ती हे दाखवण्यासाठी आमच्या समोर येत होते.
मंदिरामध्ये असलेली अन्नपूर्णा देवीचं एक छानसं असं शिल्प इथे प्रस्तावित केलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल अन्नपूर्णा ही माता.
समोरच असलेलं स्वामी परमानंद महाराज यांचे समाधीस्थळ आणि त्यांची मूर्ती एक आकर्षकरित्या दिसत होती. समोरचा असणारा सुंदरसा नजारा, मंदिर शुभ्र वस्त्रांनी नटलेलं असं सुंदर असं दिसत होतं. सर्वकडे लादी. मंदिर खाली उतरल्यानंतर समोरच अंगणामध्ये असणारं प्रशस्त अंगण, बाजूलाच असणारा संतोषी माता यांचं एक दर्शन दिसलं. बाजूलाच असणारं उजव्या हाताला असणारं पांडुरंग हा संत
नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे पेण तालुक्यातील दादर या गावी. इथे प्रथमतः आम्ही ज्या वेळेला तिथे परमानंद स्वामी यांचे समाधीस्थळ आणि मंदिर पाहण्यासाठी आलो, त्याच वेळेला आम्हाला इथं लक्षात आलं की इथेच असणाऱ्या गावातील दादर या गावातील श्री धर्मानंद बाबा महाराज यांचं पण समाधीस्थळ इथेच आहे
आनंदी माता त्यांची पत्नी.
आणि त्यांची पत्नी आनंदी माता यांचं पण इथं बाजूला शेजारीच असणारं समाधीस्थळ ते पाहण्यासाठी आलो आहोत. आता इथेच असणारे जे कमीत कमी 9 ते 10 वर्षापासून इथे सेवा करत असलेले काका यांची आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया आणि तिथे असणारं काय जे वर्णन ते त्याच्या तोंडून ते ऐकूया आपण. तर आमच्या बाबांना विचारतोय की तुमचं पूर्ण नाव काय?
माझं नाव कृष्णादया म्हात्रे.
आणि हां, आणि मला तुम्ही सांगू शकाल की इथे धर्मानंद बाबा यांची केव्हापासून समाधीस्थळ आहे आणि तुम्ही इथे काय करतात इथे प्रथमतः?
सारडे. तिथे सेवा म्हणून चाललेली आहे त्यांची.
नक्कीच इथं हे 9 ते 10 वर्षापासून अखिल इथे समाधी इथे ठिकाणी सेवा करतायत आणि निशुल्क सेवा करतायत. लहानपणापासून आम्ही पाहत आहोत की <clears throat> हे काका इथे या मंदिराशेजारी येत आहेत आणि ते मंदिराची दिवाबत्ती करणं, साफसफाई करणं, तसे येणाऱ्या प्रत्येक भक्तांचं स्वागत करण्यासाठी नेहमी तत्पर असतात.
ते मला त्या दिवशी
तुम्ही पाहू शकाल श्री स्वामी परमानंद आश्रम ट्रस्ट, मुक्काम पोस्ट दादर, तालुका पेण, जिल्हा रायगड, रजिस्टर्ड नंबर A11121 Raigad. इथं मग पाहू शकाल तुम्ही की इथेच असणारे अध्यक्ष श्री कृष्णकांत गणू पाटील, कार्याध्यक्ष श्री उदय रोहिदास पाटील, उपाध्यक्ष एकनाथ अर्जुन पाटील, खजिनदार श्री जनार्दन मारुती पाटील आणि इथे असणारे मंदिरामध्ये असणारे जे भोपी किंवा आपण म्हणू शकाल की कृष्णा म्हात्रे यांचं पण इथं योगदान आहे. यांच्याच मुले इथे दरवर्षी प्रत्येक स्वामी परमानंद आश्रम या ठिकाणी मोठा आनंद उत्सव साजरा केला जातो. याच वर्षी आता नवीनच बांधकाम केलेलं असलेलं समोरच पाहू शकाल तुम्ही <clears throat> अथांग समुद्रामध्ये एक स्थापन केलेलं एक छानसं मंदिर, बाजूलाच असणारं गार्डन, झाडाझुडपं लावलेली आहे तिथे. इथेच असणारं तलाव, येणाऱ्या भक्तांना राहण्यासाठी सोय, बाथरूम, संडास बाथरूम यांची सोयसुद्धा इथे केलेली आहे. नक्कीच तुम्ही दरवेळेला ज्यावेळेला येणार तेव्हा इथे नक्कीच दर्शन घेण्यासाठी या आणि इथे असणाऱ्या स्वामी परमानंद महाराज यांचं दर्शन घेऊन उपकृत करा. मित्रांनो, आम्ही पोचलो आहे मंदिराच्या घुमटा शेजारी. तुम्ही पाहू शकाल समोरच असणारा अथांग समुद्र आणि समुद्रामध्ये असणारे खारफुटी, जे कांदलवन म्हटलं तर कांदलवनामध्ये एक छानसं मंदिर इथं आहे. आम्ही इथे आलेलो आहोत घुमटावरच. तुम्ही पाहू शकाल मंदिराचं घुमट आणि मंदिरासोबत असणारं परिसर. मित्रांनो, पाहू शकाल समोरच असणारं मंदिर, छानसं मंदिर. मंदिराचं घुमट पण तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. बघा, तुम्ही पाहू शकाल एक छानसं मंदिर एका कांदलवनामध्ये स्थापित केलेलं आहे एक मंदिर. स्वामी परमानंद महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथं मोठं मंदिर बांधलेलं आहे. आणि तुम्ही इथं पाहत असणार इथे असणारं ट्रस्टी, हे ट्रस्ट आहे आणि हे आता गव्हर्नमेंटच्या थ्रूनं गेलेलं आहे. हे वेगवेगळ्या आता सुविधासुद्धा आता मिळत आहेत. दरवर्षी इथे एक महान अथांग सागर जसा यांचा लोक येत असतात आणि या लोकांकडून वेगवेगळा धार्मिक उत्सव साजरा केला जातो. मंदिरामध्ये मागच्याच वेळी एक मोठा उत्सव साजरा केला. इथे असंख्य लहान छोटी मोठी अशी दुकानं इथे ठेवली होती रस्त्याबाजूला. आणि इथं मंदिरामध्ये ज्या वेळेला मंदिराची स्थापना केली त्यावेळेला इथील परिसरातील 10 गाव तसे पेण, उरण, पनवेल ह्या तालुक्यामधील असंख्य लोक इथे टाळ आणि मृदुंग घेऊन इथे वाजत गाजत इथे मोठी दिंडी आणली होती आणि दिंडी करून इथे याच मंदिराशेजारी एक मोठा उत्सव साजरा केला. पाहू शकाल एक छानसं मंदिर. मित्रांनो, नक्कीच तुम्ही ज्या ज्या वेळा तुम्ही एखादं ठिकाण पाहिलं तर नक्कीच या. तुम्ही आता पाहिलंच असेल की या मंदिरामध्ये असणारे जे सेवेकरी आहेत कृष्णा म्हात्रे, हे पण माझ्याच गावातले आहेत आणि ह्याच माणसाने आपली <clears throat> वयाची 10 वर्ष तर या मंदिरामध्येच सोडलेले आहेत. नेहमीच इथे ज्या ज्या वेळेला आम्ही येतो त्या त्यावेळेला हे सेवेकरी प्रत्येक प्रत्येक लोकांचं, प्रत्येक येणाऱ्या गृहस्थांचं हे छानसं स्वागत करतात, येण्या जाण्याची विचारपूस करतात, मंदिराबद्दल माहिती सांगतात. इथेच असणारं स्वामी परमानंद महाराज तसंच इथनं असणारे धर्मबाबा जे दादरचे आहेत यांच्याकडून सुद्धा माहिती एक वेगळी पुरवली जाते. मित्रांनो, तुम्ही नक्कीच या मंदिरामध्ये या, असणाऱ्या स्वामी परमानंद महाराजांचं दर्शन घ्या. मी या छोट्याशा व्हिडिओतून तुम्हाला या मंदिराबद्दल काही छोटी माहिती सांगितलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, फायनली मी आता मंदिराचं योग्यरीत्याने आकर्षकपणे आम्ही प्रक्षेपण व्हिडिओ घेतलेला आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाकडे जात आहोत. मित्रांनो, चला तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू. तुम्हाला हा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.